मित्रांनो, बरेच जण जे लिबरल आहेत, पुरोगामी आहेत, ते असे प्रश्न उपस्थित करत आहेत की अफगाणिस्तानाची जे तालिबान सरकार आहे, म्हणजे तालिबानी, त्यांच्याशी भारताने संबंध ठेवू नये. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, की भारत सरकारने घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे? हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडशील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, बरेच जण जे लिबरल आहेत, पुरोगामी आहेत, ते असे प्रश्न उपस्थित करत आहेत की अफगाणिस्तानाची जे तालिबान सरकार आहे, म्हणजे तालिबानी, त्यांच्याशी भारताने संबंध ठेवू नये, तालिबानांचं आपण स्वागत करू नये. तालिबानी हे कोण आहेत तर अतिरेकी आहेत. मित्रांनो, आता हे अतिरेकी कसे आहेत हे आपल्याला पहिलं समजून घेणं गरजेचं आहे आणि हे लिबरल कोण आहेत, हे पुरोगामी कोण आहेत हेही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जे पुरोगामी आहेत ना, स्वतःला पुरोगामी समजतात, लिबरल सांगतात, स्वतःला डावे समजतात, हे काय सांगतात? धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, सहिष्णुता. पण ही धर्मनिरपेक्षता आणि सहिष्णुता यांच्यातच नाही आहे. पहिली ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, इथे लिबरल हा शब्द वापरण्यापेक्षा आजपासून मी इथे अधर्मी म्हणून शब्द वापरेल, कारण अधर्मी हा शब्द यांना अगदी योग्य बसतो. आता हे जे अधर्मी आहेत हे प्रश्न उपस्थित करतायत, भारत सरकारवरती प्रश्न उपस्थित करतायत. काय म्हणतायत ते? अफगाणिस्तानचे हे जे तालिबानी आहेत, हे तालिबान सरकार आहे, त्याचं स्वागत करू नये. तर त्याचं स्वागत केलं, कोणी केलं? भारताने. तालिबानचे नव्हे तर अफगाणिस्तानचे विदेश मंत्री अमीर खान मुत्तकी यांचं स्वागत केलं. भारताने कोणाचं स्वागत केलं? तालिबानांचं नव्हे, अफगाणी सरकारच्या विदेश मंत्र्याचं स्वागत केलं. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता हे पोटशूळ उठणारच, कारण ह्या आतंक्यांना निर्माण कोणी केलं? ह्या तालिबानी आतंक्याला निर्माण कोणी केलं तर पाकिस्तानी. पाकिस्तान ही आतंक्यांची एक फॅक्टरी आहे, आतंकी निर्माण करण्याची. आणि ह्या आतंकी निर्माण करण्याच्या फॅक्टरीतून हे तालिबानी आतंकी तयार झाले होते. आणि त्याच तालिबानी अमेरिकेच्या विरोधात सव्वीस अकराला जो का हल्ला केला, हवाई हल्ला, तुम्हाला माहीतच असेल, सव्वीस अकरा, अगदी ते विमान घुसवलं होतं त्या इमारतीवरती आणि त्याच्यानंतर त्या तालिबानच्या विरोधात अमेरिकेने काय केलं होतं, उठाव केला होता. ह्या तालिबानी अतिरेक्यांचा खात्मा करण्याचा निर्धार केला होता आणि त्याबरोबर त्यावेळेला ओसामा बिन लादेन याची हत्या करण्यात आली होती, हे तुम्हाला माहीत असेल. आणि तो ओसामा बिन लादेन कुठे सापडला होता तर पाकिस्तानामध्ये. मग आता तुम्ही विचार करा, पाकिस्तानी आता ह्या अफगाणिस्तानाच्या सरकारला काय म्हणतोय, अतिरेकी म्हणतोय. पण त्यांनी हे सांगायला हवं, ह्यांना अतिरेकी बनवलं कोणी आणि कोणासाठी बनवलं? यांना अतिरेकी कोणा कोणी बनवलं तर पाकिस्तानने. कोणासाठी बनवलं तर अमेरिकेसाठी. याच्या अगोदर जो हल्ला झाला अमेरिकेवरती त्याचे फळ अमेरिकेने भोगलेले आहेत. त्यानंतर अमेरिकेने पाय काढता पाय घेतलेला आहे अफगाणिस्तानामधून. लक्षात येते का? अमेरिका पळाली होती पोचाला पाय लावून अमेरिकन सेना, तुमच्या लक्षात असेल, बागराम त्या हवाई पट्टीवरून, त्या हवाई स्थळावरून, त्या हवाई बेसवरून अमेरिकेचे सैन्य पळाले होते, धूम ठोकली होती. आणि आता तीच हवाई पट्टी, तो हवाई बेस बागरामचा भारताला देण्यासाठी अफगाणिस्तान तयार आहे, हे अफगाणी सरकार तयार आहे. लक्षात आलं का? अमेरिकेने ती परत मागणी केली होती, ट्रम्प सरकारने परत मागणी केली होती की बागराम हा जो हवाई तळ आहे, हा जो हवाई बेस आहे तो परत आम्हाला द्या म्हणून. पण स्पष्ट भाषेत त्यांनी नकार दिलेला आहे. आणि त्यांनी कोणाला देऊ देऊ केलं आहे तर भारताला. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, अफगाणिस्तानच्या या सरकारने, म्हणजे ज्याला तालिबानी सरकार म्हटलं जाते, त्या सरकारने भारताला एक ऑफर दिली आहे की आमच्या देशामध्ये जे काय भंडार आहे, कुठलं खनिज भंडार, रे अर्थ म्हण रे अर्थ जे भंडार आहे ते भंडार आम्ही तुमच्याकडे सुपूर्द करतोय, त्याच्या खाणी आम्ही तुमच्याकडे सुपूर्द करतोय. मित्रांनो, हेच काढण्यासाठी, हेच मिळवण्यासाठी अमेरिका आज सगळ्यात प्रयत्न करायला लागले, पण त्यांना ते साध्य झालं नाही, शक्य झालं नाही. परत एकदा ते प्रयत्न करून करण्यासाठी प्रयत्न करतायत, परत ते प्राप्त करण्यासाठी. पण अफगाणिस्तानच्या सरकारने स्पष्ट भाषेत सांगितलं की आम्ही अमेरिकेला आमच्या देशात पाय पाऊल ठेवायला देणार नाही आहे.
आणि मित्रांनो, ज्यावेळी हे विदेश मंत्री अमीर खान मुत्तकी भारतात होते त्याच दरम्यान सिंदूर ऑपरेशनप्रमाणे पाकिस्ताननी सुद्धा एक अफगाणिस्तानावर एअर स्ट्राईक केला, पण त्या एअर स्ट्राईकमधून काही निष्पन्न झालं नाही. त्यांनी सांगितलं आम्ही अतिरेकी स्थळं उद्ध्वस्त केली म्हणून. तसं न होता त्यांनी अफगाणिस्तानच्या सामान्य जनतेच्या वस्तीवरतीच तो एअर स्ट्राईक केला आणि आयतं कोलीत अफगाणिस्तानला मिळालं आणि अफगाणिस्तानने युद्ध छेडलं. आणि आता मागून पुढून वरून खालून ठुकाई चालू आहे. कशी? अगदी घेऊन बांबू, लक्षात आलं का? आणि ह्या पाकिस्तानी सेनेचे कपडे उतरवून त्याचं काय करतायत, प्रदर्शन करतायत हे अफगाणी सेना. म्हणजे विचार करा, ह्या पाकिस्तानची इज्जत अगदी वेशीवर टांगलेली आहे. त्यांचे कपडे उतरवून, त्यांचे शस्त्र काढून घेऊन, त्यांचा रंगाडासुद्धा ते घेऊन गेले. म्हणजे बघा, या तालिबानच्या सरकारने, त्या सेनेने कुठपर्यंत या पाकिस्तानाची हवा काढलेली आहे. तसं बघायला गेलं तर शस्त्र शस्त्रांचा जो साठा आहे त्यानुसार जर विचार केला तर आजच्या घडीला पाकिस्तान प्रबळ आहे अफगाणिस्तानापेक्षा, तरीसुद्धा अफगाणिस्तान पाकिस्तानला पुरून उरलेलं आहे. असो मित्रांनो, इथे विषय काय आहे तर अफगाणिस्तानाच्या विदेश मंत्र्याला जे आमंत्रित केलं किंवा त्यांना त्यांचं जे स्वागत केलं, त्यांना भारताची भूमी आठ दिवसासाठी आठ दिवसासाठी दिली, त्यांना फिरण्यासाठी, तिथे ते वावरण्यासाठी, त्याच्या विरोधात या अधर्म्यांनी काय केलं होतं, आवाज उठवला होता. पण मित्रांनो, इथे आपण तालिबान यांच्या सोबत आपण संधी साधत नाही आहे, तर आपण अफगाणिस्तानच्या सरकारबरोबर संधी साधतो आणि अफगाणिस्तानचं सरकार भारतासोबत आहे, पाकिस्तानाच्या विरोधात आहे, पाकिस्तानाच्या अतिरेक्यांच्या विरोधात आहे. आणि आताच एक नुकतंच त्या पी ओ केबद्दल अफगाणिस्तानाच्या सरकारने जाहीर केलेलं आहे की हा पी ओ के हा भारताचा अभिन्न अंग आहे आणि स्पष्ट भाषेत केलेलं आहे. लक्षात घ्या, स्पष्ट भाषेत हे अफगाणिस्तानच्या सरकारने मान्य केलेलं आहे. पी ओ के हा काश्मीर, पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अभिन्न अंग आहे म्हणून. मग तुम्ही सांगा, त्या अफगाणिस्तानच्या सरकारचं आपण स्वागत करायचं नाही का? अफगाणिस्तानबरोबर द्विपक्षीय चर्चा करायची नाही का? अफगाणिस्तानबरोबर आपण राजकीय वाटचाल करायची की नाही? जिओ पॉलिटिक्स करायचं की नाही?
तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे जे जिओ पॉलिटिक्स चालू आहे अफगाणी सरकारबरोबर ते योग्य आहे की अयोग्य आहे हे आता तुम्हीच सांगा. कारण पाकिस्तान हा अतिरेकी देश आहे आणि पाकिस्तानमध्ये अतिरेक्यांची फॅक्टरी आहे आणि आता जे काही युद्ध सुरू आहे ते अतिरेक्यांच्या विरोधात आहे. आता निर्णय तुमच्या हातात आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो की भारत सरकारने घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे? या अफगाणी सरकारला आमंत्रित करून या अफगाणी सरकारच्या विदेशी विदेश मंत्र्यांना भारतात आमंत्रित करून त्यांचं स्वागत करून योग्य केले की अयोग्य आहे, हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडशील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.